विधान भवन परिसरात आमदार जितेंद्र आव्हाड आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्यामध्ये झालेली बाचाबाची आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेली हाणामारी या पार्श्वभूमीवर सध्या संपूर्ण राज्यात प्रतिक्रिया उमटत आहेत. माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी देखील या घटनेवर भाष्य केलं असून लोकशाहीच्या मंदिरात अशा घटना होणं चुकीचं असल्याचं म्हटलं आहे. त्याचबरोबर विधान भवन परिसरात प्रवेश देण्याबाबत कठोर नियमावली करून त्याची अंमलबजावणी करण्यात यावी असं मत नोंदवलं आहे.
लोकशाहीच्या मंदिरामध्ये काल आपण काही दुर्दैवी घटना बघ ब- पाहिल्या. दोन आमदारांच्या अ, मध्ये बाचाबाची आणि कार्यकर्त्यांमध्ये चक्क हाणामारी आवारात झालेली आहे विधिमंडळाच्या. काय सांगाल, कुठं चाललंय राजकारण?
अत्यंत अ, घाणेरड्या पातळीला महाराष्ट्राचं राजकारण चाललेलं आहे. विधानसभेसारख्या मंदिरामध्ये जर अशा हाणामारीच्या घटना घडत असतील, हा एक अत्यंत दुर्दैवी प्रकार आहे. माझं तर मत आहे की विधानसभेच्या अध्यक्षांनी आणि विधान परिषदेच्या सभापतींनी कडक अशी कारवाई तिथं केली पाहिजे, स्ट्रॉंग ॲक्शन घेतली पाहिजे आणि एक शिस्तीचं अ, पायंडा घालून दिला पाहिजे. विधानसभेमध्ये मी सुद्धा मागच्या आठवड्यामध्ये गेलो होतो आणि त्या आवारामध्ये फिरत असताना कुठंतरी मंडईत फिरल्यासारखं वाटत होतं. त्यामुळे हे अध्यक्ष आणि सभापतींची जबाबदारी आहे की आपल्या अ, ह्या जो त्यांचा प्रोटोकॉल आहे तो त्यांनी मेंटेन केला पाहिजे. त्या ठिकाणी कोणाला आत सोडलं पाहिजे आणि कोणाला नाही. इतर वेळेस मंत्रालय आहे सगळी कामं करून घ्यायला, परंतु जेव्हा कामकाज चालू असतं विधानसभेचं, विधान परिषदेचं, अशा वेळेस कुठं तर फिल्टर लावला पाहिजे. ज्यांना ह्या सभागृहाचं कामकाज बघायचं आहे तेवढ्याच लोकांना आत सोडा, इतर लोकांना सोडण्याची काही गरज नाही. मंत्र्यांना जर बैठका घ्यायच्या असतील त्यांनी मंत्रालयात जावं आणि तिथं जाऊन बैठका घ्याव्यात. तर विधानसभेचं कुठं पावित्र्य राखलं गेलं पाहिजे. आता लोकसभेत मी काम करतो, लोकसभेत असं कोणालाही सोडलं जात नाही आत. त्या ठिकाणी ज्यांना फक्त अं, कामकाज बघायचे अशा लोकांना सोडलं जातं, म्युझियम बघायचं आहे त्यांना जात सोडलं जातं, इतर कोणालाही सोडलं जात नाही. तोच पायंडा इथं करावा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.